कसं आहे, जरांगे पाटील ही एक झाकली मूठ आहे, ते सगळं करतील, उमेदवार ते जाहीर करणार नाही. जरांगे पाटलांची सगळ्यात मोठी ताकद ही त्या सगळ्याचा तो एकमेव चेहरा आहे. जरांगे पाटलांची सगळ्यात मोठी मर्यादा ती की एकमेव चेहरा आहे. मराठा क्रांती मोर्चाने हे विचारणं सुद्धा की मग महायुतीवाले बैठक घेतात तर तुम्ही जात का नाही आहात, हा एक छोटा का होईना महायुतीचा विजय. महिलांना हे पैसे दिले, आता त्याच्यामुळे आपल्याला त्यांची मतं मिळतील, हे फील गुड फॅक्टर आहे. निवडणुकीच्या नंतर असंच काहीतरी प्रकरण समोर येईल आणि सुप्रीम कोर्टच या योजनेवर स्टे लावेल. मधल्या काळातला हा जाणारा टाइम स्पॅन, सण उत्सवाचा भाग, बदलणारं वातावरण सगळं, या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, या सगळ्यामुळे हा जो इम्पॅक्ट आला असता मराठा सेंटिमेंटचा तो बऱ्यापैकी कमी होईल.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत. राज्यात गेल्या काही महिन्यांमध्ये अनेक महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडल्या. जरांगेंचं आंदोलन असेल, मराठा आरक्षणाचा वाद असेल, त्यावरून मराठा विरुद्ध ओबीसी असाही वाद असेल, सध्या laadki bahin आणि त्यावरून होणारे आरोप प्रत्यारोप चर्चेत आहेत. त्याशिवाय बांगलादेशमध्ये होणारे हिंदूंवरील अत्याचार, त्यावरून इथल्या अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी बंद पुकारलेत. या घटना आपण आज एकत्रितपणे समजून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत पुढारी न्यूजचे news editor Prasanna Joshi sir. Sir, स्वागत आहे आपलं.
धन्यवाद, धन्यवाद. सगळ्या आपल्या द पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांचे सुद्धा आभार आणि तुमचे सुद्धा आभार, आपल्याला बोलायची संधी मिळाली त्यासाठी.
सर, सध्या laadki bahin चर्चेत आहे, बातम्यांमध्ये तर आहेतच, पण लोकांमध्येही आहे. लोकांमध्ये ही योजना योग्य आहे की अयोग्य आहे, चुकीची, चांगली आहे, अशी चर्चा चालूच आहे, पण राजकीय मतं पण आहेत लोकांमध्ये. तर प्रश्न असा विचारायचा आहे की laadki bahin yojana राजकीय किंवा याचा पॉलिक पॉलिटिकल इम्पॅक्ट काय असेल येत्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर?
एकतर जसं म्हणतात की एव्हरीथिंग is politics, त्यामुळे याच्यात राजकारण आणू नका असं जेव्हा कोणत्याही पक्षाचा राजकारणी म्हणतो त्यावेळी तो सगळ्यात मोठा जोक असतो, कारण सगळंच पॉलिटिक्स आहे. आणि पॉलिटिशियन्स जेव्हा काही गोष्टी जाहीर करतात ते तर नक्कीच पॉलिटिक्स असतं. हवं तर त्याला आपण फार वेगळ्या अर्थानं पॉलिटिकल इकॉनॉमी आपण म्हणू शकतो. आता तुम्ही जे याला laadki bahin yojana म्हणतात ती प्रामुख्यानं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, याला तुम्ही कशाचंही नाव द्या, त्याला लाडका भाऊ म्हणा, लाडका नातू म्हणा, लाडके आजोबा म्हणा, लाडके आई वडील म्हणा, नाहीतर लाडके जनता म्हणा, आणि त्यांना काही द्या, ते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आहे. थेट पैसा येतो तो तुमच्याकडे जातो, तो थेट आहे. काही वेळा अनुदान मिळतं जे आपल्या शेतकऱ्यांना मिळतं, तुम्हाला पंप मिळतो, तुम्हाला सौर ऊर्जेचा उदाहरणार्थ समजा फ्री पंप मिळतोय तुम्हाला, ते डीबीटी त्या अर्थानं नाहीये. तुम्हाला एक एक्स विशिष्ट गोष्टीला काही बी बियाणं खत मिळत असेल ते एक्सच्या ऐवजी वाय किमतीला तुम्हाला कमी करून मिळतं आणि सबसिडी ती सरकार बाकीची बेअर करते. हा वेगळा प्रकार झाला लोककल्याणाचा. किंवा आपल्याला आता मुंबईमध्ये बेस्टचं जे आपण तिकीट भरतो किंवा ट्रेनसाठी तिकीट भरतो, शिवनेरीला किंवा आपल्या एस टी बसेसना पण देतो, ते खरं तिकीट नाही आहे. आपल्याला कल्पना आहे त्याची खरी किंमत खूप मोठी आहे, ती सगळी वरची कॉस्ट शासन बेअर करतं आणि आपल्याला मग बाकीचे बेनिफिट मिळतात.
बरोबर,
आता हा एकदम सुचल्या म्हणून सांगतो, इकडे फक्त नुसती लाडकी बहीण नाही, जर का तुम्ही बाकीचे सगळे बेनिफिट्स ऍड केले ना तुम्ही, तर हा मी परवा आमच्याकडे पुढारी न्यूजसाठी मी व्हिडिओ करत होतो, पंधरा हजार रुपये सध्या ऑन अन ॲव्हरेज कुटुंबाला मिळू शकतात सगळ्या योजना एकत्र केल्या तर. तुमच्या माझ्या घरातल्या सुद्धा जर का वृद्ध व्यक्तीने, सत्तरीच्या पुढच्या व्यक्तीने शिवनेरीचा प्रवास केला तर तो फुकट का हाफ प्राइसमध्ये. आता विचार करा, एखाद्या समजा पासष्टीच्या स्त्रीला किंवा साठी पासष्टीच्या स्त्रीला शिवनेरीचा प्रवास किंवा एस टीचा प्रवास काय कुठला असेल ते ट्रेनचा, तो फिफ्टी पर्सेंटमध्ये मिळतोय, शिवाय दीड हजार रुपये मिळत आहेत, बरोबर? म्हणजे दीड हजार अधिक तुमचे वाचलेले तीनशे, ज्याला आपण एका अर्थानं कॅशबॅक म्हणू किंवा काय, तर अठराशे रुपयापर्यंत आपण इथेच गेलो. आणि eknath shinde कालच्या पुण्याच्या कार्यक्रमात म्हणाले या दीड हजाराचे पावणे दोन होतील, दोन होतील, अडीच होतील, तीन होतील. तर हा एकतर पॉलिटिकल निर्णय आहे आणि हा डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचा एक विषय आहे आणि तो सगळ्यात इम्पॅक्टवाला असतो. बाकी तर कशाचाही इतर सगळ्या गोष्टी नॅरेटिव्ह तयार करतील, पण डीबीटी म्हणजे थेट नॅरेटिव्ह वगैरेची भानगड नाही, थेट अर्थनिर्मिती की हे झालं, ह्याचा तुम्हाला पैसा मिळाला, तो पैसा तुम्ही कसाही वापरा. शासनाच्या इतर सगळ्या योजनांमध्ये तुम्हाला खर्च करण्याची अनुमती नाही आहे. तुम्हाला पीएम आवास योजना हवी आहे ना तुम्हाला, त्याच्यात तुम्हाला एक एवढी रक्कम कमी करून मिळेल, अप्लाय करा, घरासाठी काय असेल ते करा. सौर ऊर्जा पंप घ्या, त्याचे पैसे नाही मिळणार वगैरे. डीबीटीमुळे असं होतं की हातात चलन उपलब्ध होतं आणि ते सगळ्यात मोठी गोष्ट आहे भारतासारख्या देशामध्ये. दीड हजारामध्ये आज आपण पाहायला गेलं तर तुमचं वीज बिल, गॅस बिल महिन्या महिन्याचं निघू शकतं, एखाद्याची शाळेची किंवा ट्युशनची फी निघू शकते, मोठी रक्कम मी नाकारत नाही, आणि त्यामुळे ती अवलंबली गेलेली आहे. आता त्याच्या गुणात्मकतेकडे आलं तर एक तर हे परवडणारं आहे का? विरोधी पक्ष तर म्हणतातच आहेत, पण बातम्या अशा येतात की अर्थ खातं सुद्धा जरा हात आखडताच घेत आहे. राजकारण्यांना काही बोलायला जाऊ देत, पण अधिकाऱ्यांना तिकडे निर्णय घ्यायचे असतात, त्यांना तिकडे ते बातम्या झिरपतातच, मग बाहेर येतातच की कशा प्रकारे अर्थ खातं त्याच्यावरती बसून आहे वगैरे. सो ती तिथे अडचण येते. आणि मुख्य म्हणजे अशी की हे नेमकं हे आत्ता तुम्ही सुरू केलेलं आहे आणि ठीक आहे, महायुतीचं म्हणणं आहे की आम्ही पुढे कंटिन्यू सुद्धा करू आणि आम्ही लोकांना देऊ आणि काय आणखी पैसे वाढवू. अर्थात आर्थिक गणित पाहता यापूर्वी सुद्धा जेव्हा सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असण्याच्या काळात काँग्रेस सरकार आल्यानंतर जेव्हा मोफत वीज बिल देण्यात आलं होतं, ती नंतर योजना बारगळली आणि अशा सगळ्या योजनांना प्रॉब्लेमच आलेले पाहायला मिळाले, कारण एवढा पैसा पुरत नाही. मध्य प्रदेशमध्ये आत्ता आत्ताशी बंद होते अशी चर्चा आहे, पण मध्य प्रदेशमध्ये यश मिळालं तर याचा यश मिळणार आहे आता लोक निवडणुकीमध्ये. तुम्ही जे म्हणाला की याचा फायदा होईल का, याचा जेवढा मला एक अदमास येतोय, नजर आणेवारी नावाचा आपला शेतीच्या भाषेतला एक शब्द आहे नजर आणेवारी. जेव्हा तुम्ही सगळी प्रत्यक्ष मोजणी मापणी नाही करू शकत तर नजर आणेवारीचा प्रकार आहे. तर ती नजर आणेवारी जर का आपण केली की आपण लोकांशी बोलतो, आपण आपल्या रिपोर्टरशी बोलतो, आपण सोशल मीडियाचा फीड जरा ऑब्झर्व करतो, ट्रेंडिंग सब्जेक्ट्स बघतो आणि लोकांशी बोलत असतो, तर तिथे असं जाणवतं की लोक लोक प्रभावित झालेले आहेत. आणि याच्यातला जो जो फील गुड फॅक्टर आहे, दोन हजार चारच्या निवडणुकीच्या वेळी जो भाजपचा शब्द होता तो मी वापरतोय, तो फील गुड फॅक्टर मला जाणवतोय. तुमच्या प्रश्नाचं आता उत्तर देऊन थांबतो मी, या फील गुड फॅक्टर महाराष्ट्रात तयार होऊ लागलाय.
सर, मला एक उपप्रश्न असा पडलाय, तुम्ही आत्ता म्हणले की अर्थ खातं हात आखडतं घेते अशा बातम्या येत आहेत, पण त्याचवेळी या अर्थ खात्याचे अर्थमंत्री या योजनांचा वापर करून कॅम्पेनिंग करतायत, काय म्हणाल?
नाही, ह्याला पॉलिटिक्स ऑफ ड्युअलिझम आहे, पण त्याला त्याच्याशिवाय पर्याय नसतो ना.
हम्म.
मुख्यमंत्र्याला, अर्थ खात्याला माहिती आहे ही परिस्थिती कशी आहे. ह्या महाराष्ट्राचं इन्कम, बरं आधीच आपलं काही कर्ज कमी आहे का? ते कर्ज कमी आहे, तुमच्या बाकीच्या योजना आहेत. सुप्रीम कोर्टानं सुनावले तुम्हाला शेतकऱ्यांच्यासाठीचे योजनांसाठी जे पैसे खर्च करायला नाहीत आणि तुम्ही इथे खर्च करताय, आम्ही त्याच्यावर कारवाई करू शकतो. आणि लक्षात घ्या, सुप्रीम कोर्ट हे जे म्हणालेलं ना, मार्क माय वर्ड, उद्या अशी परिस्थिती आली तर ज्याला म्हणतात ना म्हणजे पाहुण्याच्या हातून विंचू मारणे, हे मी फक्त एक अंदाज बांधतोय.
हम्म. हम्म.
निवडणुकीच्या नंतर असंच काहीतरी प्रकरण समोर येईल आणि सुप्रीम कोर्टच या योजनेवर स्टे लावेल की तुम्ही करू नका, कारण तुम्ही इथे खर्च करत नाही आहात.
हम्म. हम्म.
राज्य शासन काय म्हणणार, आम्हाला द्यायचे होते बहिणींना पैसे, पण सुप्रीम कोर्टाचा आदेशाला स्टे आला, मग आम्हाला ती योजना थांबवावी लागली, पैसे वाचले, बरोबर, मग ते पैसे जिथे वळवायचे तिकडे वळवले. असं होऊ शकतं. म्हणजे जे सुप्रीम कोर्टाचा निर्णय जो तोट्याचा ठरेल तो खरा तर फायद्याचा ठरेल महायुतीसाठी. तर असं सुद्धा होऊ शकतं. आणि अजित पवारांना स्वतःला माहिती आहे, ते स्वतः एक अतिशय एक समजदार राजकारणी आहेत, अर्थखातं या सुद्धा यापूर्वी सुद्धा त्यांनी पाहिलेलं आहे, त्यांना माहिती आहे हे अशा. आणि दोनचे दीडशे दोन अडीच तीन कशाला म्हणतात, आत्ताच ऑलमोस्ट एक कोटीपर्यंतचे लाभार्थी आहेत त्याचे, काय नव्वद पंच्याण्णव लाख असतील.
हम्म. हो.
महाराष्ट्रामध्ये बारा कोटीची लोकसंख्या आहे, साडेपाच ते सहा कोटी महिला आहेत. साडेपाच ते सहा कोटीमध्ये एकवीस ते पासष्ट हा जो वयोगट जो याच्यासाठीचा आहे, योजनेसाठीचा, एकवीस ते पासष्ट या वयोगटातील अल्प उत्पन्न असलेल्या महिला, दोन निकष आहेत, वयाचा निकष, अर्थाचा निकष.
हम्म.
तो साधारणपणे सहा कोटी महिला मानल्या, त्याच्यात एकवीस ते पासष्ट वाल्या महिला आपण धरून चालू साधारण तीन साडेतीन कोटी, ठीक आहे. त्याच्यातल्या अल्प उत्पन्न गटवाल्या साधारणपणे दोन कोटीपर्यंतचा दीड दोन कोटीचा आकडा धरू. असा पूर्ण आकडा माझ्याकडे नाही, मी काही विविध रिपोर्ट्स बघितले, अहवाल, त्याच्यातल्या मी गोळाबेरीज सांगतोय, not to not to the actual mapping. आता गुणिले तुम्ही तीन हजाराचा हिशोब करा, दोन हजाराचा हिशोब करा, तर काय होईल?
हम्म. हम्म.
आणि ते पाहता मला तरी आता वाटतं की आता ते करतायत आणि निवडणूक आल्यानंतर सुद्धा चालूच ठेवतील. मी महायुती बंद करेल असं नाही म्हणत, ते चालूच ठेवतील. पण मी जसं म्हणालो तसं सुप्रीम कोर्ट किंवा अन्य काही अन्य खर्चांना काहीतरी अडचणी येतील, अन्य अनेक मार्ग असतात, अडथळे तयारही होऊ शकतात आणि केलेही जातात, त्याच्यातून कदाचित ते डायव्हर्सिफाय करतील.
हम्म.
पण आता तरी म्हणायचं झालं तर मग ते हे करतील. पण अजित पवारांना याची कल्पना आहे की आर्थिकदृष्ट्या भाजपची स्वतःची भूमिका नव्हती ना, मोदीच म्हणत होते ना रेवडी कल्चर की वजह से कैसा देश का नुकसान हुआ, आणि त्याच्यामध्ये तथ्य पण आहे भारत.
हम्म. हम्म.
आणि ते जे म्हणतात त्या त्या मुद्द्याशी मी सहमत आहे की भारतामध्ये मायबाप सरकारची नावाची जी कन्सेप्ट तयार झाली, कारण एक तर मुळात ब्रिटिश होते, ब्रिटिशांच्या नंतर एक तर राजे राजवाडे होते, मग ब्रिटिश मोघल, मग ब्रिटिश, त्यामुळे अरे तुम्ही आम्हाला काहीतरी द्या, आमचा शेतसारा जरा कमी करा किंवा शक्यतो माफ करा, लगानमध्ये जे दाखवलेलं आहे त्या परंपरेतून आल्यामुळे काँग्रेसमध्ये सुद्धा तेच झालं.
हम्म.
आणि त्यातून मग हे फुकट ते फुकट, दूध स्वस्त हे स्वस्त, ट्रेन प्रवास कमी, अरे आमचे पैसे वाढवा ना, आमच्याकडे पैसा येऊ दे ना, आम्ही देतो ना त्याचे तिकीट.
हम्म.
सो हे होत नाहीये आणि याचा मात्र पण हे पद्धत मोडून नाही निघाली. भाजपने ती मोडायची प्रयत्न तर केला, स्वतः मोदीच म्हणाले रेवडी खर्च, हे रेवडी आहेत, दीड हजार रुपये हे रेवडी आहेत त्यांच्या भाषेमध्ये, त्यांच्या ह्याच्यानुसार. पण आता ते तुम्हाला दिसते की केल्यानंतर बेनिफिट मिळतोय, मध्य प्रदेशमध्ये बघायला मिळाला, आता तो करताय.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला फटका बसला. त्याच्या आधी मध्य प्रदेश किंवा इतर ठिकाणी, कर्नाटकात असेल, तेलंगणात असेल, या महिला केंद्री घोषणांमुळे फायदा होतोय असं दिसतंय. तर आता म्हणजे या गोष्टी दिसल्यामुळे महायुतीला कदाचित असं वाटतंय का की महिलाच आपल्याला आता यातून तारू शकतात, निवडणूक जिंकून देऊ शकतात?
असा विचार त्यांना त्यांनी असाही केला होता. मी तुम्हाला उदाहरण देतो. ट्रिपल तलाक जेव्हा कायदा करून रद्द करण्यात आला, ट्रिपल तलाकची व्यवस्था मुस्लिम समाजातली, त्यावेळी भाजपला असं वाटलं की मुस्लिम महिला आता खूप फेवरेबल गेले असतील आणि आपल्याला त्याचा फायदा होईल. ज्याचा काही प्रमाणात त्यांना फायदा झाला सुद्धा, पण दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही म्हणाल तर तो तसा नाही दिसून आला. दोन हजार चोवीसच्या वेळी सुद्धा महिलांना तो फायदा होताच की मुस्लिम महिलांना दिसलंच होतं की अरे ट्रिपल तलाकची जी काही पद्धत होती, एस एम एस तलाक आणि बाकीचे कुठले चिठ्ठीमध्ये पण तीन वेळा लिहिलं वगैरे असे किस्से आपण वाचले होते. पण असं असलं तरी सुद्धा एन मास मुसलमानांनी मतदान नाही केलेलं भाजपला मोठ्या प्रमाणात, जे इतरांना झालं, मविआला झालं, शिवसेनेला झालं. हे त्यामुळे महिलांना हे पैसे दिले, आता त्याच्यामुळे आपल्याला त्यांची मतं मिळतील आणि मग ती मतांची टक्केवारी जी काही साधारणपणे साडेपाच कोटी महिलांपैकी मतदान करू शकतील अशा महिलांचा जो काही आकडा असेल आणि तेवढी मतं आपल्याकडे ट्रान्सफर होतील. हे मी जसं म्हणाल फील गुड फॅक्टर आहे, काही प्रमाणात मतं नक्कीच जाऊ शकतील की वाटू शकतं महिलांना. आणि तो महिला या म्हणजे मी स्टिरिओटिपिकल असं नाही म्हणत आहे, पण ती आपल्या समाजामधलीच जी एक भावना असते, अरे कोणीतरी आपल्याला काहीतरी दिलेलं आहे, मदत केलेली आहे, अडीअडचणीला मदत केलेली आहे, आपण एवढं देणं लागतो, अशा ज्या आपल्या साधारणपणे भावना आहेत ज्या आपल्या संस्कृतीतून आलेल्या आहेत, त्या सगळ्यामुळे त्याचा परिणाम. जोडीला लाडका भाऊ सुद्धा आहे, त्याच्या जोडीला पुन्हा तुमच्या शेतकरी सन्मान निधी पण आहे, महात्मा फुले आरोग्य योजना पण आहेत. अशा सगळ्यांचा मी तुम्हाला म्हणालो तसं साधारण पंधरा हजारापर्यंतचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष बेनिफिट आहे. आता मी शिवनेरी बस एस टीचं पण मी तुम्हाला सांगितले त्याचे फायदे आहेत, ग्रामीण भागात त्यांचा वापर आजही होतो. या सगळ्याचे जर का तुम्ही फायदे बघितले तर त्याचा फायदा होऊ शकतो. मी त्या बाबतीत असं म्हणेन, I guess तुमचा नंतर तो प्रश्न पण येईल मराठा आरक्षण वगैरे. मी त्याचा असं मांडणी करतो की एक सकार पॉझिटिव्ह हिंदुत्व, फील गुडवालं हिंदुत्व जे आता पुढच्या काही काळात आहे, सण सणावाराचं, सोमवारी रक्षाबंधन आहे, मग गोकुळाष्टमी आहे, मग गणपती आहेत, मग नव नवरात्र आहेत, मग दिवाळी आहे. दिवाळीच्या नंतर तोच ताच काळ असेल की तोच काळ असेल की ज्यावेळी साधारणपणे नोव्हेंबर डिसेंबरच्या सुमारास इलेक्शन्स आहेत. या या सगळ्या काळामध्ये एक हिंदुत्वाचं एक वातावरण आपल्याला बघायला मिळतं की ज्या काही घटना आपल्याला बघायला मिळतात तो एक प्रकारचा उद्रेक असेल, पण एक उद्रेक आणि उत्साह, उत्सव सो त्याच्यामध्ये दोन ध्रुव आहेत हिंदुत्वाच्या राजकारणाचे, उद्रेक आणि उत्सव. मला तसं दिसतंय महाराष्ट्रापुरता आता हा जे उत्सवी वातावरण आहे ते या महायुतीकडनं जी स्वतः डिक्लेअर्ड दोन्ही पार्ट्या शिवसेना आणि भाजप म्हणते की आम्ही हिंदुत्ववादी पार्टी आहोत, ते जाणीवपूर्वक या उत्सवी हिंदुत्वाच्या एकीकडे प्रेशर तयार करतील, उत्सवी हिंदुत्वाचं, I am talking in positive sense. आणि त्याचप्रमाणे दुसरीकडे हा पण बेनिफिट आहे. त्यामुळे हातात चार पैसे आलेले आहेत, हा, आणि पुन्हा वातावरण बदलते. आता जे आता काय झालंय, उन्हाळा एकतर त्रासदायकच ठरतो राजकारण्यांना. नेहमी लोकसभेमध्ये पहिला धक्का त्याच्यामुळे बसतो की एक तर उन्हाळा असतो, त्यानंतर पावसाळ्यामध्ये नापिकी ह्याचे ओला दुष्काळाचे प्रॉब्लेम होतात जे महाराष्ट्रात बघायला मिळाले. हा जो पिरियड ज्याच्यात इलेक्शन्स येणार आहेत ना नोव्हेंबर डिसेंबरचा, त्याच्यात वातावरण सुद्धा बदललं असेल. Literally no temperature plays a role. मला जेव्हा मुंबईच्या उन्हाळ्यात मला घाम निथळत असतो आणि मला मतदान करायला दिलं दिलं जात नाही, तर त्या रागाच्या भरात माझा काय मतदानाचा कौल बनेल हा अगदी वेगळा संशोधनाचा विषय. या सगळ्यामुळे त्याचे फायदे होऊ शकतात, त्यांना बेनिफिट मिळू शकेल. एक उत्सवी हिंदुत्व आणि एकीकडे या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. अजित पवारांना पण आता ह्या तीन पार्टीजमध्ये तो कशा प्रकारे डिवाइड होईल हा एक वेगळा भाग आहे. पण आताचे जे बाकीचे इश्यूज जे सध्या महाराष्ट्रात चालले, जे तुमचे पुढचे प्रश्न असतील, त्याच्यावरती एक आवरण नक्की आलेलं आहे.
मला आता जरांगेंच्या जरांगे या फॅक्टरकडे यायचंय. जरांगे उमेदवार उभे करतील का अशी चर्चा सुरू आहे. म्हणजे आपण हायपोथेटिकल हा प्रश्न आहे की उभे केले तर काय होईल आणि नाही उभे केले तर काय होईल, दोन्ही शक्यता काय दिसतात तुम्हाला?
जरांगे पाटील नाही करणार उमेदवार उभे असं हे लक्ष्मण हाके सुद्धा म्हणालेले आहेत. पण लक्ष्मण हाकेंनी आता काही दिवसांपूर्वी ते विधान केलं होतं, मी पुढारी न्यूजच्या चर्चेमध्ये व्हिडिओमध्ये आधी हा विषय विषय मी मांडलेला आहे. कसं आहे, जरांगे पाटील ही एक झाकली मूठ आहे. जरांगे पाटील काय आहे, त्यांची ताकद कशी आहे, समाज त्यांचा शब्द कशा प्रकारे परसीव्ह करतो आणि काय करतो. आता एक आहे जरांगे पाटलांचा एक सांगायचं म्हणजे लोकसभेमध्ये त्यांचा त्यांची एक ताकदीचा प्रभाव आपल्याला दिसला, गणित वेगळी होती त्या बाबतीत. आता या मधल्या काळामध्ये मी म्हणालो तसं निवडणुका एक तर पुढे गेलेल्या आहेत, ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी आलेल्या आहेत, एक उत्सव वगैरे पण आहेत, वातावरण पण बदलतंय, हातात पैसा आहे, महिलांना तो हातात पैसा आहे, त्या भावांना पण येतोय. यानंतर जरांगे पाटील यांच्या फिनॉमिनाला कसा प्रतिसाद असेल याबद्दल मी थोडासा मी म्हणेन क्युरियस आहे, साशंक नाहीये, मी हे उत्सुक आहे काय होणार आहे याचं. विचार करा तुम्ही, एकीकडे तुमच्या काही मागण्या मान्य नाही झालेल्या, पण त्याचवेळी तुम्ही सामान्य माणूस म्हणून विचार करत असतो, अरे पण काहीतरी गोष्टी घडतायत, जरा हे तरी होतंय, जरा करून बघूया, किंवा हे प्रयत्न करतायत. बरं, दुसरी गोष्ट, महाविकास आघाडी आणि खास करून भाजप हे सारखं सांगण्याचा प्रयत्न करतंय की मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्राच्या स्थापनेपासून सलग काही एक प्रयत्न करून आरक्षण मिळण्याची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण कोणत्या पक्षाने केली, कोणत्या सरकारने केली, हे ते सांगण्याचा प्रयत्न करतायत आणि हे प्रश्न म्हणून पटलेलं आहे. दुसरं उदाहरण देतो तुम्हाला. सध्या मराठा क्रांती मोर्चाचे लोक हे नेत्यांना, सगळ्या पक्षाच्या नेत्यांना जाऊन जाब विचारा असं एक आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की महायुतीवाले बैठका आयोजित करतात, तुम्ही त्याला जात का नाही आहात, तुमचं काय म्हणणं आहे या बाबतीत? शेवटी शरद पवारांना उत्तर द्यावं लागलं की आरक्षणाला आमचा काय पाठिंबा आहे, याबद्दल सगळ्या पक्षांनी येऊन एकत्र येऊन जरांगे वगैरे सगळ्यांनी येऊन बसलं पाहिजे आणि केंद्र सरकारने निर्णय घेतला पाहिजे.
मराठा क्रांती मोर्चाने हे विचारणं सुद्धा की मग महायुतीवाले बैठक घेतात तर तुम्ही जात का नाही आहात, हा एक छोटा का होईना महायुतीचा विजय आहे. आणि हे वातावरण समाजामध्ये असू शकतं. म्हणजे समजा एखादा मराठा तरुण असेल तो म्हणेल की हे खरे आमच्या मागण्या अजून मान्य नाही झालेल्या, हे खरे आमच्या मनात राग आहे, पण किमान या गोष्टी तरी घडतायत. आणि ज्याला आता रिप्लाय द्यावा लागतोय महाविकास आघाडीला, आणि that could be ही एक अशी घंटा म्हणजे एक अशी बेल आहे की जी महाविकास आघाडीने विचार करावा की आता तुम्हाला असं की दरवेळी तुम्ही फक्त असं नाही थांबू शकत की महायुतीचं चाललंय, भाजपचं काय चाललंय, शिवसेनेचं चाललंय, आपण बाजूला बसलोय. ती धग आहे. मी दोन हजार चौदाची इलेक्शन होती त्यावेळी महाराष्ट्रभर फिरलो होतो, वेगळ्या संस्थेबरोबर मी काम करत होतो. तिकडे मराठा तरुण प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमात यायचे आमच्या आणि नेत्यांना विचारायचे मराठा आरक्षणाबद्दल बोला. त्यामुळे ही धग आज तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही अशा ती पोहोचणार आहे तुमच्यामध्ये. त्यामुळे आत्ता कोणाला हे वातावरण असंही पेटणं कोणालाही नकोय, कारण कोणाकडेच उत्तर नाहीये याचं. आणि स्वतः शरद पवारच म्हणाले की केंद्राला ते वाढवावं लागेल. एकदा केंद्रालाच ते मुळात कायदा करून ओबीसी आरक्षणाची मर्यादा वाढवावी लागेल हे मान्य केलं की तुम्हाला महाराष्ट्रातला सगळा खेळ दिल्लीला न्यावा लागतोय, सुप्रीम कोर्टाला त्यात आणावं लागतंय आणि मग बाकीचा खेळ. सो कमिंग बॅक टू जरांगे पाटलांचा फॅक्टरबद्दल तुम्ही म्हणताय तसा की ते निवडणुकीला उमेदवार उभे करतील तर काय, नाही उभे करतील, ते उभे करणार नाहीत कारण ती बंदमूठ असते. आणि त्यांनी जेव्हा लोकसभेच्या वेळी एकदा असा एक प्रयोग केला की तुम्ही चर्चा करा तुमच्यामध्ये, एवढंच म्हणाले ते, चर्चा करा. त्यावेळी संभाजीनगरमध्ये थोडासा गोंधळ झाला होता, त्याचे व्हिडिओ आणि बातम्या पण आल्या होत्या, गोंधळ झाला होता जरा. एकदा का तुम्ही ते सूट दिली की आपल्याला आता उभं राहायचंय ना, तर मग तिकडे प्रचंड प्रमाणात विस्थापित आहेत, राजकीय विस्थापित, की ज्यांना उभं राहायचंय. तुम्ही कोणाला आपला म्हणणार, कोणाला बाजूला करणार आणि तो ठरवणार कोण? जरांगे पाटलांची सगळ्यात मोठी ताकद ही त्या सगळ्याचा तो एकमेव चेहरा आहे. जरांगे पाटलांची सगळ्यात मोठी मर्यादा ती की एकमेव चेहरा आहे. तुम्हाला जेव्हा पक्ष म्हणून, राजकीय संघटन म्हणून म्हणून पुढे न्यायचं असतं ना, त्यावेळी तुमचे सगळं काडर असतं. शिवसेनेच्या वतीने शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख, भाजपचं काय संघाचं, भाजपचं विश्व हिंदू परिषद, बाकीचे लोक, आमदार, खासदार, शहराध्यक्ष, तालुकाध्यक्ष, राष्ट्रवादीचे. जरांगे पाटलांची अशी संघटनाच नाही आहे. शिवबा संघटना या क्षणी स्लीपिंग मोडमध्ये. आता जरांगे पाटील सकल मराठा समाजाचे नेते म्हणून काम करतायत, शिवबा संघटनाचे नेते म्हणून आहे, सकल मराठा समाजाचे. दोन वेगळ्या गोष्टी आहेत. मग आता जर का समजा निवडणुकीत जायचं झालं तर हे ठरवणार कोण? एवढ्या मोठ्या महाराष्ट्रात जर का ते समजा दीडशे दोनशे जागा जर लढणार असतील महाराष्ट्रभरामध्ये, तर त्यांना इंटेल कोण देणार, इंटेलिजन्स कोण देणार? जरांगेजी आपल्याला मराठवाड्यात इकडे असे असेल, हे इकडे असे, ते तिकडे तसे, कारण असे सांगणारे अनेक माणसं आहेत. उद्या मराठा क्रांती मोर्चाचे लोक अपील होतील, आम्ही पण काम केलेलं आहे. उद्या मूक मोर्चावाले म्हणतील, आणखी समन्वयक म्हणतील, आणखी संघटना म्हणतील. संभाजी ब्रिगेड जी आता म्हणजे संभाजी ब्रिगेडमध्ये पुन्हा दोन पार्ट आहेत, एक प्रवीण गायकवाडांची आणि एक आणखी एक आहे जी आता शिवसेनेबरोबर आहे पक्ष म्हणून. त्यांचं परवा मी लेटर पाहिलं की आम्हाला सुद्धा, आम्ही सुद्धा यावेळी लोकसभेमध्ये जोरदार काम केलेलं आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की तीस एक जागा आम्हाला शिवसेनेकडनं मिळाव्यात. विचार करा, शिवसेनेचा कोटा किती असणार, त्याच्यामध्ये तीस जागांची अपेक्षा संभाजी ब्रिगेडला आहे. मग मला सांगा, एवढ्या मोठ्या जरांगे पाटलांच्या नेतृत्वाला एवढ्या जागा असतील, त्या जागा जागांसाठी ते कोणाकोणाकडनं घेणार अपेक्षा?
हे सगळं पाहता जरांगे पाटील ह्यामध्ये पडणार नाही असं मला वाटतं. ती त्यांची झाकली मूठ सव्वा लाखाची तशीच ठेवतील आणि ते इन्फ्लुएन्सर म्हणून काम करतील. आजची जी काही एक पॉप्युलर भाषा तयार झाली ना पॉलिटिकल, ते इन्फ्लुएन्सर म्हणून काम करतील. ते एक नक्की करू शकतील, ते एक छुपा किंवा प्रत्यक्ष इशारा देऊन बाबा आपल्याला कुठे काय तक्ता पालट करायचा आहे, भाकरी फिरवायची, ते सगळं करतील. उमेदवार ते जाहीर करणार नाही.
मला यावरूनच एक प्रश्न पडलाय की जेव्हा आपण म्हणतोय की जरांगे कदाचित उमेदवार उभे करणार नाहीत, तेव्हा असं दिसतंय की मराठा समाजाचा रोष आहे तो जास्त करून तो महायुतीला महायुती बद्दल आहे. असं असताना की लोकसभेमध्ये जे घडलं महायुतीला त्याचा फटका बसला, तसंच जेव्हा आपण म्हणतो जरांगेंचे उमेदवार उभे कर उभे करणार नाहीत, तसाच लोकसभेला बसलेला फटका विधानसभेला येत्या विधानसभेला बसेल का?
मराठवाड्यामध्ये काही प्रमाणात ते चित्र बघायला मिळू शकतं, नाही अशातला भाग नाही. उर्वरित महाराष्ट्राच्या बाबतीत आपण महाराष्ट्राचे काही फॅक्ट्स म्हणून समजून घेऊयात. म्हणजे इथे कोणाशी काही आपलं असं नाही, फॅक्ट्स आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे ही फॅक्ट आहे, महाराष्ट्राचे सहा रेव्हेन्यू डिव्हिजन्स ही फॅक्ट आहे. महाराष्ट्रात विदर्भ हा ओबीसी बहुल आहे, कोकण ओबीसी बहुल आहे, कुणबी म्हणजे कोकणात तर तो कुणबी बहुल आहे, विदर्भात तो ओबीसी बहुल आहे. पश्चिम महाराष्ट्र मराठा आणि ओबीसी पण आहेत, मोठ्या प्रमाणात दोन्हीकडे आहेत, पण पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्याची प्रामुख्याने आयडेंटिटी मराठा आहे. मराठवाड्यातल्याही मराठ्याची प्रामुख्यानं आयडेंटिटी मराठा आहे, कुणबी नाही आहे ते. मुंबईचं गणित आणखीच वेगळं पडतं. उत्तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा मराठा ओबीसी बऱ्यापैकी प्रमाण आहे. तर अशा वेळी होत असताना तुम्हाला जर का म्हणजे जो हा आहे राग दिसून येणं नावाचा जो प्रकार म्हणतो आपल्याला, आणि त्यातून आपण लक्षात घेऊया की लोकसभेमध्ये सुद्धा आता सलग सगळीकडे दिसत होता हा पॅटर्न अशातला भाग नाहीये. काही ठिकाणी तो फरक अगदीच कमी मतांचा सुद्धा राहिलेला आहे. आता उदाहरणार्थ साताऱ्याचं उदाहरण आपण घेतलं, शशिकांत शिंदे आणि उदयनराजे, छत्रपती उदयनराजे हे दोघे उभे होते. त्याच्यातला जो डिफरन्स आणि मग तिसरा माणूस त्याला त्याने जागा जास्त मतं जास्त घेतली आणि मग ते सगळं झालं, ही सगळी वेगवेगळी गणित आहे. या सगळ्याला तुम्ही दरवेळी त्या माणसाचा पराभव किंवा विजय हा मराठा आरक्षणाचा आउटकम आहेच असं खात्रीशीर नाही म्हणू शकत. गणितं वेगळी आहेत. पंकजा मुंडे अगदी शेवटच्या गावाचं जे पूर्ण मराठा बहुल गाव होतं तिथली मतं आली आणि त्या सगळा विषय संपला. पण एक आहे, मराठवाड्यामध्ये नक्की तो इन्फ्लुएन्स बघायला मिळाला. मला असं वाटतं, जे मला बेसिक फॅक्ट्स जाणवतात ते अशा की विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्रातली वेगळी गणितं आणि आयडेंटिटीची वेगळी गणितं. कारण जरांगे पाटलांच्या त्रिसूत्री मागण्या आहेत, कुणबी आरक्षण पन्नास टक्क्याच्या आतून सरसकट सगळे सोयरे, ही त्यांच्या मागणीची त्रिसूत्री. एवढ्या याच्यात जरांगे पाटलांची मागणी या तीन मुद्द्यांमध्ये सांगता येते.
याच गोष्टीला जसंच्या तसं सगळ्याच प्रकारचा समाज ऍक्सेप्ट करतोय का हे मला नीट कळून घ्यायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये घेतोय का तो, कोकणामधल्या यांचं काय म्हणणं आहे, असे दोन भाग आहेत या मागणीचे. एक, सर्व सकल मराठ्यांनी ते पूर्ण स्वीकारलेलं आहे की आम्हाला ही आयडेंटिटी आणि अशाच प्रकारे आरक्षण हवंय का, आणि दोन, जे कुणबी आहेत, जे ओबीसी आहेत, दोन गोष्टी आहेत, ओबीसी आणि कुणबी यांनीही पण की ओके यांना घ्यायचंय आपल्याला किंवा हे आपल्या आता आपल्यात येत आहे, या सगळ्याचा नेमका निकाल असा नाही लागलेला. म्हणून तर प्रकाश आंबेडकर अचानक असं विधान करतात त्यावेळी मला असं माझं लक्ष जातं एकदम त्याकडे. ते म्हणतात की ओबीसी मध्ये सुद्धा कुणबी मराठा आहे ते आणखीनच वेगळा विषय, ते इतर वेळी विधिमंडळामध्ये मराठ्यांच्या बाजूने असतात, मग नंतर ते ओबीसी म्हणवतात. या सगळ्याचे रिप्लिकेशन, याचे सगळ्याचे इम्प्लिकेशन कसे होत आहेत ओबीसी अंतर्गत ते आपल्याला बघावं लागेल. सो तुमच्या मुद्द्याकडे परत यायचं झालं तर याचा थेट इम्पॅक्ट होईल का, तर नोव्हेंबरच्या इलेक्शनवरचा आपण विचार बघतोय. या तीन महिन्यामध्ये हे वातावरण कितपत व्हायब्रंट राहील? मराठवाड्यात ते दिसतं, जालन्याला सभा झाली, छत्रपती संभाजीनगरला, उस्माना आता धाराशिवला झाली तर वगैरे, पण व्हायब्रंट वातावरण दिसणं हे आपण बाळासाहेब ठाकरेंपासून बघितलेलं आहे. व्हायब्रंट आणि प्रचंड लाखांची गर्दी. शेवटच्या पातळीला तुम्हाला स्थानिक गणितं वेगळी असतात. लोकसभेला असं आहे की लोकसभेच्या खासदार माझ्या आयुष्याला थेट भिडत नाही, विधानसभेला असं आहे की माझा आमदार हा माझ्या आयुष्याला भिडत असतो, त्याचे फायदे तोटे मला होत असतात. या सगळ्या दृष्टीने पाहता पुन्हा जातीपातीची गणितं असतात, भावकी गावकीची गणितं असतात, या सगळ्यांनी पाहता याचा प्रभाव काही प्रमाणात जाणवेल का? नक्की जाणवेल. तो पॅन महाराष्ट्र जाणवेल का याबद्दल मला थोडासा उत्सुकता आहे, शंका आहे.
मराठा आरक्षणाची जितकी चर्चा होते तेव्हा दुसऱ्या बाजूला ओबीसी समाज अस्वस्थ आहे असं चित्र दिसतं. भाजपा हा ओबीसी समाज हा नेहमी भाजपचा मतदार आहे असं सांगितलं जातं. ओबीसी समाजातली अस्वस्थता भाजपला किंवा महायुतीला नुकसानकारक ठरेल का?
भाजपला नुकसानकारक ठरेल, महायुतीला नाही.
हा भाजपला? येस.
आत्ताच पुन्हा एकदा जी नजर आणेवारीचं मगाशी सांगितलं मी, आता ओबीसी महाविकास आघाडीनं तर एकतर नीट भूमिका जाहीर नाही केलेली, आणि ओबीसी समाजाचं असं म्हणणं झालंय की मराठा असंतोष जो काही आता दिसतोय मराठा आरक्षणासाठीचा, तो सगळा प्रो महाविकास आघाडीचा आहे. महाविकास आघाडीने तयार केलेला नाही, पण तो असंतोष मात्र प्रो महाविकास आघाडीचा आहे, त्यांना फायदा देणार आहे. आणि पर्यायानं आपल्याला महायुतीमध्येच रेफ्युज आहे, आपल्याला महायुतीमध्ये स्पेस आहे. कारण महायुतीतला सगळ्यात मोठा पक्ष भाजप जर का जाहीरपणे म्हणत असेल की ओबीसी हे आमचा डीएनए आहे, तुम्हाला आठवत असेल जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या अजूनही झालेल्या नाही आहेत आणि त्यातल्या ओबीसी आरक्षणाचा मुद्दा होता, त्यावेळी भाजपने एकतर्फी स्वतःने जाहीर केलं की आम्ही आरक्षण ओबीसीचं असो किंवा नसो, आम्ही आमच्या काय सत्तर टक्के ऐंशी टक्के जागा ओबीसींनाच देऊ.
त्यामुळे भाजपने आपली ही कमिटमेंट या पातळीला दाखवून दिलेली की आम्ही ओबीसींच्या बाजूने आहोत, ओबीसी आमचा बेस आहे. ते माधव समीकरणाच्याही पलीकडे आता ते गेलेले आहेत. आणि आपण हे जेव्हा सारखा मराठा ओबीसी हा विषय मांडत असतो ना, त्यावेळी मराठा हा सगळा एक एक असा होमोजिनस संपूर्ण आहे आणि तो असा संपूर्ण मतदान करतो असं मानून चालतो. असं होत नाही हे आतापर्यंत दिसून आलंय की असं नाहीये. पण जरांगेंनी ते खोटंही पाडलं हे पण मी सांगेन. त्यांनी त्याला बऱ्यापैकी अपवाद निर्माण करून दाखवला की की बरोबर फोर्स मिळाला तर मराठा असा एक एकत्रित एकीकृत होऊन मतदान करू शकतो, पण त्याला सुद्धा मर्यादा आहे. आणि आता विधानसभेच्या बाबतीत बघत असताना या मधल्या सगळ्या काळानंतर आणि एक ना उपजत शहाणपण, जाणीव, ज्याला शहाणीव नेणीव म्हणतात, की आपल्या समाजात सगळ्या समाजांमध्ये असते. तर समजा मी मराठा आहे, तरुण असेल किंवा मी ज्येष्ठ असेल, किंवा मागणी आणि याचा माझ्या आत्ताच्या आयुष्याशी थेट संबंध, माझ्या बाकीच्या गोष्टी थेट ठीक होत आहेत का किमान, मला सारथीचं काय माझ्या मुलासाठी किंवा मी स्वतः तरुण असेल तर मला सारथीच्या ट्रेनिंगचा फायदा होतोय का, माझ्या रिक्रुटमेंट्स नीट होत आहेत का, मला आणखी बाकीच्या उपलब्ध स्कॉलरशिप ई डब्ल्यू एस चे फायदे हे मला मिळत आहेत का कारण मी गरीब आहे, हे मिळत असेल तर या सगळ्याला समाज बघत असतो. त्यामुळे असंतोष म्हणजे सगळा असंतोष आहे, सगळा समाज एक झालेला आहे, सगळ्यांच्या विरोधात जाणार असं नाही होत. समजा एक सगळ्या सहा कोटी साधारणपणे लोकसंख्या मराठ्यांची मानली जाते, जो काही तीस टक्के सदतीस टक्के आकडा आहे, सहा टक्के सहा कोटीच्या आसपास कमी जास्त असू शकतो. याच्यातला मतदान करणारा वर्ग, लेट्स आपण अंकगणितावरचा विषय करतोय, तर अंक मतदान करणाऱ्या वर्गामध्ये असंतोष असलेला वर्ग जो भाजपच्या विरोधात जाईल, हे प्रपोर्शन कमी कमी होत जाणार आहे. म्हणजे हे चाललंय म्हणजे आता फक्त ओबीसीच मतदान करणार महाविकास आघाडीला किंवा भाजपला असं नाहीये. मराठ्यांचे पण लागे म्हणजे आज हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये, विखे भाजपमध्ये, उदयनराजे भाजपमध्ये, तुमचे आणखी कोण कोण नेते तुम्ही म्हणाल ते सगळे भाजपमध्ये, महाविकास आघाडीचे सगळे झाले. यांचा स्वतःचा क्लाउड असतो ना. उदयनराजे एक शक्ती म्हणून आहेत ना त्यांच्याकडे, ते करणार ना काम तिथे. एकनाथ शिंदेचे तसे मराठा नेते आहेत, ते कम काम करणार ना. भाजपचे नेते आहेत अख्ख्या पॅन महाराष्ट्रातले, त्या मराठ्यांची तेवढी तर ताकद, ते जे मराठा लीडर भाजपमधले त्यांची ती ताकद असणार ना. रावसाहेब दानवे हरले म्हणजे रावसाहेब दानवे राजकारणात नाही हरले, ते निवडणुकीत हरले, त्यांचा स्वतःचा पूल असणार ना जालन्यामध्ये. सो या सगळ्याची ताकद जर का तुम्ही गोळाबेरीज केली तर इम्पॅक्ट बसेल का, थोडासा इम्पॅक्ट बसेल. पण मी म्हणालो तसं मगाशी आपल्या प्रश्नात येऊन गेलं की मधल्या काळातला हा जाणारा टाइम स्पॅन, सण उत्सवाचा भाग, बदलणारं वातावरण सगळं, या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, या सगळ्यामुळे हा जो इम्पॅक्ट आला असता मराठा सेंटिमेंटचा तो बऱ्यापैकी कमी होईल.